नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार, बोला ना दादा.
हा साहेब, म्हणजे तुमच्या वेबसाईटला आमचे बरेच शेतकरी व्हिजिट करत आहेत todkar havaman andaj dot com वरती.
हम्म, हम्म.
तो शेतकऱ्यांना आपल्या युट्यूबवर देखील एक अंदाज हवाय, म्हणजे रेकॉर्डिंग मार्फत.
हम्म, हम्म,
तर त्या todkar havaman andaj dot com वर मी आता एक आर्टिकल वाचलं. त्या आर्टिकल तुम्ही लिहिलेलं आहे की आठवडाभर पाऊस असणार आहे. तर आठवडाभर पाऊस कसा असेल आणि तुम्ही जसं मला सकाळी कॉल केला होता तर सांगितल्याप्रमाणे एक ग्राउंड लेवलला एक वातावरण तयार झालेलं आहे, म्हणजे थोड्याफार सरी पावसाच्या कोसळायला सुरुवात झालेली आहे.
हम्म. हम्म.
तर कसा राहील इथून पुढे आठवडाभर, तर याबाबतचा एक अंदाज द्या.
हम्म, हम्म.
आणि तर हवामान अंदाज वेबसाईटवर आपले शेतकरी नक्कीच व्हिजिट करतील, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो, तिथे रोज अंदाज.
कसं आहे माहिती आहे सर, आता एक हाय प्रेशर पुन्हा बंगाल अरबी समुद्रामध्ये क्रिएट झालेलं आहे. हाय प्रेशर म्हणजे वाऱ्याची तीव्रता वाढणं वगैरे गोष्टी, ठीक आहे. तर हाय प्रेशरचा प्रादुर्भाव शेतकरी म्हटलं की शेतकरी नाराज होतो आणि चिंताग्रस्त होतो. पण हाय प्रेशरचं लो प्रेशरमध्ये रूपांतर होणार आहे. ती तारीख सुद्धा आपल्या todkar havaman andaj dot com वरती, जसं तुम्ही गुगलवरती सर्च करून ती पाहताय, त्या साईटवरती आर्टिकलमध्ये सविस्तर सांगितलं की जेव्हा हाय प्रेशर बनेल त्याच्या अवघ्या चार दिवसानंतर ही लो प्रेशर सुद्धा बनणार आहे. हाय प्रेशरच लो प्रेशरमध्ये कन्व्हर्टिंग होते. तर त्याचा प्रादुर्भाव आपण पाहताय महाराष्ट्रामध्ये सर्वदूर वातावरण हे पावसाचं झालंय, पण पाऊस मात्र काही मोजक्या ठिकाणी सटकारे स्वरूपामध्ये किंवा रिमझिम स्वरूपामध्ये चालू आहे. ते जालन्याच्या बहुतांश भागामध्ये दुपारपासून पावसाने दमदार हजेरी लावली, पण ती काही प्रमाणात आहे आणि संध्याकाळी सुद्धा या पा-, पावसाचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण उद्याची चौदा जुलै जे आपण आर्टिकलमध्ये लिहिले त्या माध्यमातून त्या पद्धतीचा पाऊस उद्यापासून स्टार्ट होणार आहे. लातूर जिल्हा, नांदेड परिसर, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना, विदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी. पण हा जो पाऊस आहे सर, विदर्भामध्ये नुकसानकारक पाऊस राहणार आहे. म्हणजे झडीचं वातावरण आणि किडींचा प्रादुर्भाव किंवा वापसा न हो, पिकांची मका-, मशागत न होणं, अशी कंडिशन दिनांक एकोणीस जुलै पर्यंत उद्यापासून स्टार्टअप होते. आवाज, आवाज येतोय ना सर? तर त्याचबरोबर पुणे, सांगली, सातारा, कोकण किनारपट्टीचा जोरही उद्यापासून वाढते, म्हणजे लो प्रेशरचं रूपांतर व्हायला सुरुवात होईल. आणि हे जे वारे आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये म्हणजे जालना वगैरे भागात, ते देखील दिनांक पंधरा पासून किंवा सोळा पासून कमी व्हायला सुरुवात होईल आणि चौदा नंतर पंधरा पासून सुद्धा जोर वाढायला सुरुवात होईल पश्चिम महाराष्ट्रामध्ये. पण जालना असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नगर परिसर असेल, सातारा सांगली परिसर असेल किंवा मध्य महाराष्ट्र मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये उद्यापासून रिमझिम पावसाला सुरुवात होते. यामध्ये मेघगर्जना क्वचित प्रमाणात आढळून येतील, पण चांगला दमदार पाऊस. हा पाऊस असा आहे, पाऊस पडणं, परत उघडणं, परत पडणं, उघडणं, अशी अपडेट दुपारनंतर साडे अडीच पासून किंवा साडेतीन वाजल्याच्या नंतर स्टार्टअप करेल.
हा, म्हणजे सकाळी उघडपीक वातावरण राहील, म्हणजे सकाळी उघडलेलं असेल असलेलं आणि अडीच नंतर सुरुवात होईल वातावरणाची.
उघडणार म्हणजे कसं आहे सर, दिवस न रात्र ढगांची संख्या तर कमी होणारच नाही.
हां.
फक्त जी विश्रांती असते ढगांमधनं पाऊस पडण्याची कमी क्रिएटिव्हिटी असते ह्युमिडिटीच्या लेवलमुळे, ही आठ दुपारपर्यंत एक दीड वाजेपर्यंत दिसत नाही, पण दुपारनंतर जसे जसे ढग दिसतील तसे तसे त्याच्यामधून धार येतील. याचा जोर फक्त खानदेशामध्ये काही प्रमाणात कमी राहील, पण सगळ्या राज्यामध्ये याचा जोर रमझिम स्वरूपामध्येच राहणार आहे. विशेष करून हे वातावरण पूर्व विदर्भामध्ये विदर्भ मराठवाड्यात जास्त असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात सरीवरती सरी, जोरदार सरी सुद्धा याच्यामध्ये आढळून येतील. सर्व दूरसारखं वातावरण असणार आहे.
हां, बरोबर. चालेल तर आपला महत्त्वाचा अंदाज दिल्याबद्दल अ,
हम्म. हा, आणि उद्या तेरा चौदा जुलै पासून याची स्टार्टअप होईल. चौदा जुलैला सगळाच व्याप नाही वापरणार, त्यामुळे सगळ्यांनी थोडं धीर धरायचं आहे.
हं.
त्यानंतर जवळपास चौदा नंतर पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस तर काही भागामध्ये वीस जुलैपर्यंत पाऊस राहणार आहे. आणि याच्यामध्ये एक महत्वाचा अपडेट होतो, याच्यामध्ये बंगालच्या उपसागरात देखील सोळा किंवा सतराला एक क्रिएटिव्हिटी तयार होते लो प्रेशरची. त्या लो प्रेशरमुळे अतिमुसळधार देखील अमरावती, वाशिम, वर्धा ज्या भागांना सोडलंय अशा भागांना सुद्धा घेत तो पाऊस कव्हर करणार आहे.
हां.
पण मुसळधार पाऊस हा पस्तीस ते चाळीस टक्क्यामध्ये जोरदार वीस ते पंचवीस आणि रिमझिम ते मध्यम जोरदार हा जवळपास राहिलेल्या भागामध्ये होत राहील.
हां, बरोबर. तुम्ही सकाळी सांगितलं होतं की मला म्हणजे जालना जिल्ह्यात पावसाला सुरुवात होईल, म्हणजे जिथं खंड पडलेला आहे.
हम्म.
तर प्रमाणे झालेलं आहे, वातावरण क्रिएट झालेलं आहे.
हम्म.
पावसाच्या सरी देखील कोसळत आहे, म्हणजे छोट्या-छोट्या.
हा ना.
उद्या अधिक प्रमाण वाढेल हे देखील सांगितलेलं आहे तुम्ही मला, म्हणजे सकाळी मी साधा कॉल केला तेव्हा.
हो चालतंय.
म्हणजे
तर सर मी ठेवतो फोन. आणि विशेष करून शेतकऱ्यांना जे आपलं आर्टिकल असतं गुगलवरती त्यांना पण तिथे भेट द्यायला सांगा, म्हणजे त्यांना सुद्धा तिथे व्यवस्थित तालुक्यानुसार माहिती दिली असते. त्याचबरोबर तुमच्या चॅनलवर आपण ताज्या अपडेट देतच असतो, त्यामध्ये काही विषयच नाही. ज्यांना नाही समजलं ते लाईव्हमध्ये सुद्धा पाहतायत.
हां, फक्त शेतकऱ्यांना शेवटी एवढंच सांगेल की आपल्या चॅनलवर रोज अपडेट नाही मिळाले तरी आपल्या तोड Googleवर जाऊन todkar havaman andaj dot com search करून वेबसाईटला नक्की भेट द्या.
ठीक आहे. हम्म. हो
डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देऊन टाकतो, तिथूनही शेतकरी क्लिक करून व्हिजिट करू शकता.
पाहू शकतो. हो. हम्म, हम्म.
आपला वेळ दिल्याबद्दल तोडकर साहेब, ठेवतो.
धन्यवाद.